मिरजे श्रीराम मंदिर साईनंदन कॉलनी येथे श्री रामनवमी जन्मोत्सव सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न. संस्थापक अध्यक्ष मोहन वनखंडे सर, अनिता वनखंडे यांनी श्रीराम भक्तांना शुभेच्छा दिल्या. अयोध्या राम मंदिर उद्घाटन शुभ मुहूर्तावर साईनंदन कॉलनी येथे श्री राम मंदिर उभारण्यात आलं होतं. आज श्रीराम मंदिर येथे स्त्री शक्ती नवरात्र मंडळ आणि श्रीराम मंदिर संस्थापक अध्यक्ष मोहन वनखंडे सर यांच्या संयुक्त विद्यमाने श्री रामनवमी कार्यक्रमाअंतर्गत विविध कार्यक्रमांचे भव्य आयोजन करण्यात आलं होते. त्यामध्ये श्री माता संतुबाई भजनी मंडळ काननवाडी शीतल भोरे यांचा भजनाचा कार्यक्रम, श्री रामाच्या जन्माच्या वेळेचं कीर्तन, कीर्तनकार हरिभक्त परायण सविता विजय गद्रे यांचे सुश्राव्य कीर्तन, श्रीराम जन्मकाळ आणि आरती, महाप्रसाद असे विविध कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी जनसुराज्य पक्षाचे समित कदम, गणेश माळी, महादेव अण्णा कुरणे, दिगंबर जाधव, गजेंद्र कल्लोळी, अनिता मोहन वनखंडे, मोहन वनखंडे सर, सागर वनखंडे, स्त्री शक्ती नवरात्र मंडळ मिरज महिला सदस्य यांच्यासह भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या ठिकाणी मोठ्या संख्येनं आज भाविकांनी उपस्थित राहून प्रभू श्रीरामाचे दर्शन घेतले, तसेच या कार्यक्रमात सहभागी झाले होते. यावेळी मोहन वनखंडे सर आणि अनिता वनखंडे यांनी सर्वांना रामनवमीच्या शुभेच्छा दिल्या.
आज मिरजमध्ये साईनंदन कॉलनी येथे स्त्री शक्ती नवरात्र उत्सव मंडळ आणि श्रीराम उत्सव मंडळ मिरज यांच्या वतीनं आपण पहिल्यांदाच हे यावर्षी मंदिर इथं उभारलं आहे. बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू रामाची जी मंदिरामध्ये मूर्ती प्रतिष्ठापना झाली, त्याच दिवशी मिरजेमध्ये साईनंदन कॉलनीमध्ये कायमस्वरूपी असणार हे मंदिर यावर्षी आम्ही मूर्ती प्रतिष्ठापना आम्ही शंकराचार्य करवीर पटाचे यांच्या हस्ते झाली आणि हा पहिलाच रामनवमीचा उत्सव आम्ही या इथं आयोजित केलेला आहे आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून. आणि खरं मला खूप आनंद वाटतो की गेली नऊ दिवस हा भजन, प्रवचन आणि विविध असे धार्मिक कार्यक्रम इथं आयोजित केले जात आहेत. आज ही जन्मोत्सवाचा कार्यक्रम हा खूप मोठ्या उत्साहाने साजरा होतोय. सर्व भाविक भक्त इथं हजर झालेले आहेत आणि खरं तर हा कितीतरी वर्षांनी पाचशे साडेपाचशे वर्षानंतरचा जो अयोध्येतला हा प्रभू रामाचं मंदिर बांधल्यानंतरचा मिरजेतला हा त्याच मुहूर्तावरती बांधलेले मंदिर त्याचा हा सोहळा सर्व इथं भाविक उपस्थित आहेत. त्यामध्ये विशेषतः स्त्री शक्ती नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीनं नगरसेविका अनिता वनखंडे मॅडमच्या त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी नऊ दिवस खूप मोठ्या उत्साहाने हा कार्यक्रम आयोजित केला आणि आज इथं सर्व महिला मंडळी, माझे सर्व सहकारी इथं उपस्थित आहेत आणि आज इथं दर्शनाचा लाभ घेत आहेत, महाप्रसाद लाभ घेत आहेत. मी या रामनवमीच्या माध्यमातून सर्व मिरजकर वासियांना मी खूप खूप शुभेच्छा देतोय.
Bureau report, S B N Marathi, Miraj.